नमस्कार. आज एका गंभीर विषयावर आपल्या सगळ्याशी संवाद साधावा म्हणून लाईव्ह येत आहे. आवाज चेक कर रे, आवाज चेक कर, चालू करून. सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे. गेल्या नऊ वर्षानंतर निवडणूक होत असल्यामुळं नऊ वर्षातल्या निलंग्यातल्या सगळ्या भ्रष्टाचार, कुव्यवस्था, सगळ्या निलंग्याची जी बर्बादी गेल्या नऊ वर्षात झाली आहे त्याच्यामुळं नागरिक उत्साहात आहेत, परिवर्तनाच्या मनस्थितीत आहेत. नागरिकांनी, निलंग्यातल्या जनतेने निर्णय घेतलाय की कोणत्याही हालतीत परिवर्तन करायचं. त्यामुळं सत्ताधारी घाबरून गेलेले आहेत आणि त्यांनी लाईन सोडली आहे. नैतिकता, निवडणुकीचा मुद्दा, विचार, प्रशासन या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्यांनी चुकीचा रस्ता, निलंग्याच्या जनतेला न आवडणारा रस्ता म्हणजे दादागिरीचा रस्ता सुरू केला. हे आमचे आदरणीय झटिंगांना मेत्रे आहेत, तालुका पत्रकार संघाचे सचिव आहेत. साप्ताहिक संत दर्शन म्हणून यांचं साप्ताहिक आहे, त्याचे ते संपादक आहेत. आणि तालुक्यामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून धनगर समाजाच्या, ओबीसींच्या ज्या काही चळवळी होतात, अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना जिथं कुठं अडचण येते तिथं झटिंगांना मेत्रे पत्रकार म्हणून, एक समाजसेवक म्हणून उपस्थित राहत असतात. काल अर्ज माझ्या माघारीच्या शेवटच्या दिवशी हे कोण्यातरी, आता हे निवडणूक यांच्या सुनबाई आपल्याकडून प्रभाग तीन मध्ये निवडणूक लढवत आहेत. एखादा माणूस स्वतःच्या स्वार्थाला प्राधान्य देणार असता तर निवडणुकीतच पूर्णपणे व्यापून राहिला असता, पण अशाही परिस्थितीत ते ग्रामीण भागातला एक धनगर बांधव, त्याचं काही पंचायत समितीत काम रुकलं होतं म्हणून त्याला मदत करण्यासाठी तिथे गेले होते. त्या ठिकाणी भाजपचा एका तीन प्रभाग तीन मधल्याच महिला उमेदवाराचा नवरा, ज्यांच्यावर काही काळापूर्वी हद्दपारीची सुद्धा कारवाई झालेली आहे, असा उमेदवार पती त्या ठिकाणी आला. त्यांनी आदरणीय अण्णांना धमकी दिली, सुनेचा फॉर्म काढा, माझ्या बायकोला बिनविरोध काढायचा आहे वगैरे वगैरे काय काय काय. पण ते नाहीत, भेट नाही, ते भिले नाही, निर्भयपणे उभे टाकले आणि लोकशाहीनं अधिकार दिलाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलाय मला लढण्याचा आणि मी लढणारच, ही भूमिका त्यांनी घेतली. त्याच्यावर तर अश्लील शिवीगाळ जी की लाईव्ह मध्ये सांगता येणार नाही अशा प्रकारे झाली. त्यांच्या अंगावर जाण्याचा, त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला. त्यामुळे त्यांनी स्वाभिमानाने त्या ठिकाणी काल निलंगा पोलीस स्टेशनमध्ये संबंधितावर गुन्हा दाखल केला. मी स्वतः गेलो होतो, आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख आणि इतर सगळे पदाधिकारी पण आम्ही गेलो होतो. गुन्हा दाखल झाला. त्या त्याच्या एक दिवस अगोदर आमचे प्रभाग नऊ मधले उमेदवार आहेत, शांत संयमी सज्जन माणूस असगर अन्सारी, त्यांच्या भावाला थिएटरवर बोलवून घेऊन धमकी देण्यात आली, तुला नोकरी करायची का नाही, भावाला विड्रॉल करायला लाव. ते ऐकलं नाही. रस्त्यात स्वतः आमदारांचे बंधू अरविंद पाटील निलंगेकर यांनी त्यांच्या मोटरसायकलच्या आडवं तो स्वतःची गाडी अशी लावली, त्यांना धमकी दिली. तरीही आमच्या सगळ्यासाठी निलंग्यासाठी अभिमानाची गोष्ट की असगर अन्सारी घाबरले नाही. परंतु त्या दिवशी फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता, आमच्या मागं गडबड होती, त्यामुळं तक्रार द्यायची तेवढी राहून गेली. काल संध्याकाळी निलंग्यातल्या एका पत्रकाराला बोलवून घेऊन त्याला जीवे मारण्याची धमकी देऊन त्याच्या चॅनलवरले जे काही व्हिडिओ होते ते डिलीट करण्यात आले. म्हणजे तीन प्रकार झाले. आता प्रत्येक उमेदवाराला दिलेली धमकी, फॉर्म विड्रॉल करा, फोन केलेले, बोलवून घेतलेले, ती तर अनेक मॅटर आहेत, परंतु एकही उमेदवार यांच्या धमकीला भीक घातला नाही. सगळे उमेदवार स्वाभिमानानं ठामपणे आमचे काँग्रेसचे उभे आहेत आणि चांगले उमेदवार आहेत, त्याच्या बळावर आम्ही विजय मिळवू, हा भाग वेगळा. परंतु मी निलंग्यातल्या जनतेला, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि पार्टी डिफरन्स म्हणून चालणाऱ्या भाजपच्या धुरीणांना या लाईव्ह मधून एक प्रश्न विचारू इच्छितो, हे बरोबर आहे का?
ही पद्धत आहे का? ही लोकशाही आहे का? हीच उठकी सूट निलंग्याची निलंग्याची माती, हा ही निलंग्याची माती शिकवते का? असले धंदे शिकवलेत निलंग्या. निलंग्याची माती सुसंस्कृत आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष इथला आहे. सेतू माधवराव पगडी या मातीतले आहेत. आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर या मातीतले आहेत. शेषरावजी वाघमारे, शिरपतरावजी सोळंके यांची परंपरा इथं आहे. इथं ही धंदे चालवायचे का? घाबरून जाऊ नका. तुम्ही घाबरलाय म्हणून धमक्या देताय हा पुरावा आहे. अजून निवडणूक दहा दिवस आहे, अजून खऱ्या अर्थानं प्रचाराची सुरुवात झालेली नाही, तरी एवढी भीती कशासाठी? एवढे का घाबरता? आणि घाबरून जाजावून असुरक्षिततेपोटी पायाखाली वाळी घस वाळू घसरली म्हणून कार्यकर्त्यांना धमकी, उमेदवारांना धमकी, असा प्रकार माझी विनंती आहे गृहमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी, पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी आणि भाजपच्या धुरीणाने घ्यावी. हे प्रकार असे अशोभनीय आहेत, आम्ही ते खपवून घेणार नाही. निश्चितपणे लक्षात ठेवा. आता काँग्रेस जुनी नाही. तुम्ही जेव्हा तुमचं साधायचं तेव्हा साधलं, काय करायचं केलो, कुणाला पिस्तूल दाखवलो, कुणाला धमकी दाखवलो, दहा जणांना धमक्या दिलो, तुम्हाला तेव्हा इझी गेलं. आता तसं नाही. आता तुमच्या प्रत्येक गोष्टीच्या विरोधात आम्ही कायदेशीरही आवाज उठवणार, तक्रार करणार, तुमच्यावर गुन्हा दाखल करणार, न्याय मागणार आणि कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो, निलंग्यातल्या नागरिकांना आवाहन करतो, कोणालाही भ्यायची गरज नाही. इथे कोणालाही कसलीही तकलीफ झाली तर काँग्रेस पक्ष हा Abhay Salunke तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, लक्षात ठेवा. हे असे नाटकं, असले दादागिरी आम्ही निलंग्याची जनता आणि मी स्वतः खपवून घेणार नाही. त्याच्यामुळं सुधरा, नीट लाईनवर या, लोकशाहीचा अर्थ समजून घ्या. तुमची हिंमत आहे, नऊ वर्ष काम केलाय तर दाखवा, बोला आणि भ्या, महादेवाला भ्या, देवाला भ्या, नीतिमत्तेला भ्या. असले चाळे बंद करा. माझं नीट सांग, माझा हात जोडून सांग, हे असले चाळे बंद करा, स्वच्छ निवडणूक होऊ द्या.